नमस्कार, ब्लॉग आर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आता मी घरून येत होतो आणि एक असा दलिंदर रायडर या ठिकाणी भेटलाय. जरा तुम्हाला दाखवतो थोडा बहुत दिखा.
चेहरा दाखव.
हा स्वतःला समजतो रायडर आणि हा दलिंदर आता 4-5 मुलांना, मुलींना, नंबर चाची जरा नंबर भी दिखा.
हाँ, ले ला भैया, ले ला चार।
4-5 लहान मुलींना, शाळेतल्या मुलींना जाताना उडवलं असतं.
बारिश हो रहा है.
तर ही येताना एक लेडीज होती. जरा आपण यांच्याकडूनच जाणून घेऊ. जरा जरा बताइए जरा यूट्यूब पे चैनल.
हाथ छोड़ के एकदम बाइक चला रहा है इतना रेस में, वो भी एक बार नहीं, दो तीन बार।
इधर इधर आगे आइए, आगे आगे आइए.
मैं तो एक साइड रुक गई, लेकिन आ रहे हैं स्कूल में बच्चे सब ऐसे एक्शन दिखा रहा है।
कितना जोर से स्पीड स्पीड से चला रहा था भाभी गाड़ी?
हाँ,
कितना स्पीड से जोर से चला रहा था?
70.
और कोई भी बच्चा अगर मर जाएगा तो जिम्मेदारी कौन लेगा?
वो बता रहा है एटीट्यूड दिखा।
प्रशासन लेने वाला है क्या? ऐसे नालायक राइडर dhanani Nagar के अंदर घूम रहे हैं और प्रशासन ने कार्रवाई करना चाहिए. ये नालायक राइडर है. तेरा तुम थोबड़ा दिखा पहला, उधर थोबड़ा दिखा.
दिखा रे चेहरा दिखा.
तूने क्या किया वो भी बता. ऐसा आड़ा आड़ा ही आड़ा.
फालतू का चक्कर लेके जा रहा।
क्या क्या कैसे कितने स्पीड से गाड़ी चला रहा था?
गाड़ी चला रहा था 60 70 की स्पीड में.
क्यों चला रहा था? तू खुद को क्या समझ रहा था? उधर उधर वो देख के बता, तू खुद को क्या बोल रहा था? अभी क्या हूं मैं? इधर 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 बता.
राइडर हूँ सर, राइडर हूँ.
बोल.
रायडर हूं. असले नालायक भिकारचोट लोक लहान मुलां मेल्यानंतर रायडर स्वतःला समजतात. ह्या नालायक मुलाला आम्ही समजवलं तर हा नालायक मुलगा महामूर्ख झाला, चुतिया. शिवी देण्यात बी आपल्याला अर्थ अर्थ नाही असल्या नालायक मुलांना. मी त्याची चावी काढून घेतली आहे नालायक मुलाची. त्याच्यामुळे 4-5 लोकांचे जीव गेले असते, प्राण गेले असते. आणि ह्या मुलाची तक्रार आपण पोलीस स्टेशनमध्ये जर द्यायची झाली तर आपण ह्या ठिकाणी नक्की देऊया. आणि ह्याची तक्रार देऊन ह्याच्या रायडर असल्या कारणाने ह्याच्यावरती गुन्हा दाखल आपण करायला सांगूया. तर ह्याच ठिकाणी आपण ह्याच या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण थांबून घेऊया. कट करतो.